किराणा दुकानदाराने किराणा माल पाठवून दिला होता. त्या सामानाची ठेवाठेव, लावालाव करण्याचे काम आई करीत होती. रिकाम्या डब्यात सामान भरणे व रॅकमध्ये व्यवस्थित डबे ठेवण्याचे काम ती करत होती. या सर्व कामामुळे तिला थकल्यासारखे झाले. ती बेडरूममध्ये आली. थोडा वेळ बेडवर पडावं, आराम करावा या उद्देशानं पलंगावर पावली. तिला काहीतरी कुणीतरी मांजर वगैरे काही खात असल्याचा आवाज आल्यासारखा झाला. थोड्या वेळाने आवाज बंद झाला. पुन्हा आवाज ऐकू येऊ लागला. आईला शंका आली. खोलीत सर्वत्र बघू लागली. पलंगाखाली बघावं म्हणून खाली वाकली तर काय आश्चर्य, रवी कोपऱ्यात बसून काहीतरी खात होता. आई ओरडली, रवी काय हे, काय खातोस, बाहेर ये बघू. रवी घाबरला. चोरी पकडल्यासारखा पलंगाखालून तो बाहेर आला. दोन्ही हात पाठीमागे लपवून उभा राहिला. तोंडात काहीतरी भरले होते, पण चघळणे वा खाणे बंद केले होते. अपराधासारखी खाली जमिनीकडे बघत उभा राहिला. आईने बघितले, रवीच्या पॅन्टच्या खिशातही काहीतरी भरलेले होते. खिसा फुगलेला दिसत होता. काय रे, काय खातोयस लपून? आई विचारत होती, पण रवी आपला चुपच. आईने हिसका देऊन रवीचे दोन्ही हात पुढे आणले. त्या हिसक्यामुळे रवीच्या हातातील चॉकलेट्स खाली पडली. कुठून आणली एवढी चॉकलेट? तिने विचारलं. रवी चुपचाप उभा. आईने रवीच्या पॅन्टच्या खिशातून सारी चॉकलेट बाहेर काढले. रागाने रवीच्या पाठीवर धपाटे देणे सुरू केले. रवी काही सांगत नव्हता. रवी रडू लागला, पण काही सांगत नव्हता. आई अजून त्याला मारू लागली. ती आठवू लागली, त्याला फक्त दुकानदाराला किराणाच्या सामानाची यादी घेऊन पाठवलं होतं. पैसे तर अजिबात दिले नव्हते. त्यानंतर तो घरी आला होता. मग ही चॉकलेट्स आली कुठून? आणि रवी तर काही बोलतच नव्हता. नक्की दुकानातून चोरली तर नाही ना याने? आईने ओढत ओढत दुकानदाराकडे नेणे सुरू केले, मारत झोडपत. रवीच्या ओळखीचे मित्र मैत्रिणी त्या दृश्याकडे बघित होते. रवीला आता लाज वाटत होती. तो आईला न मारण्याबद्दल विनवू लागला, पण व्यर्थ. तर अशी वरात दुकानापर्यंत आली. लहान मोठी सारी माणसं मुले रवीकडे बघत होती. आईच्या तोंडाचा पट्टा सुरूच होता. काय हो भाऊ, दुकान सांभाळता की झोपा काढता? आईने दुकानदाराला विचारलं. काय झालं ताई, सामान नीट पोचलं ना घरी? त्याने उलट प्रश्न केला. सामान आलं हो, पण तुम्ही रवीला चॉकलेट का दिलीत? नाही, रवीने यादी दिली व तो लगेच घरी गेला. हातातील चॉकलेट दुकानदाराच्या पुढे टाकत आई म्हणाली, मग ही चॉकलेट कुठून आली रवीजवळ? दुकानदाराने ती चॉकलेट त्याच्याच दुकानातील असल्याचं ओळखलं. अरे, या चॉकलेटची बरणी दिसत नव्हती मला मगापासून.
रवी काही सांगत नव्हता. आईने सर्वांपुढे त्याला पुन्हा मारणं सुरू केलं. आता रवी बोलू लागला. बरणी खाली पडली होती तेव्हा दुकानदाराचं लक्ष नाही पाहून त्याने ती पिशवीत लपवून ठेवली. दुकानदार म्हणाला, जाऊ द्या ताई, छोटा आहे ना. आता आई चिडलीच. छोटा आहे म्हणूनच भीती आहे. दुसऱ्याच्या वस्तू चोरून घ्यायला याला लाज वाटायला हवी होती. मला माझा पोर चोर बनवायचा नाही. चुकूनही दुसऱ्याच्या वस्तूवर लक्ष का ठेवावं यानं? चॉकलेटची भरपाई म्हणून आईने दुकानदाराला काही रक्कम दिली. चांगलं 2 दिवस उपाशी ठेवते, मग समजेल बेट्याला, आई बडबडतच होती. भाऊ, दुकानाकडे लक्ष देत जा. वस्तू चोरून घेणाऱ्या मुलाकडे लक्ष ठेवा. अशाच सवयीने मुलं चोर होतात. आईने रवीला खेचत घरी आणलं. साऱ्या मुलांपुढे रवीला खूप लाज वाटत होती. पुन्हा कधी कधी चोरी करणार नाही असं तो मनातल्या मनात ठरवत होता. दुकानदार आईकडे बघतच राहिला. 5-10 रुपयांचा प्रश्न नव्हता. एक भावी चोर होण्यापासून आई मुलाला रोखत होती. धन्य ते आई. रवीला चांगला धडा मिळाला होता, तसाच दुकानदारालाही.